अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. नमस्कार बंधू भगिनींनो, शिवशरणार्थ. उद्या अक्षय तृतीया, महात्मा बसवेश्वरांची जयंती आणि त्याच वेळेला वीरशैव परंपरेतील जगद्गुरू एकोरामाराध्य यांचा लिंगोद्भव दिवस आहे. या निमित्तानं मी आपल्या सगळ्या हिंदू बांधवांना शुभेच्छा देते आणि क्रांतदर्शी महात्मा बसवेश्वर हे जे माझं पुस्तक आहे त्या पुस्तकातला जो महत्त्वाचा भाग आहे किंवा त्या पुस्तकातला जो भाग आपल्या या चॅनेलशी संबंधित आहे, स्नेह संवादू करणारा, त्या भागातल्या काही अंशाचं वाचन मी आपल्यासमोर करणार आहे. आणि हे वाचन करत असतानाच आपला हा स्नेह संवादू हा आपल्याला पुढे न्यायचा आहे हे आपल्या लक्षात येईल. महात्मा बसवेश्वरांचे प्रज्ञासंपन्न व्यक्तित्व कुडलसंगम ज्ञानक्षेत्रीच्या शांत चिंतन मननाला पोषक आणि समानतेला प्राधान्य देणाऱ्या वातावरणात अधिक परिपक्व होत होते. समता, समरसता यांना पोषक आणि विषमतेचा कृतिशील निषेध करणाऱ्या नवसमाज निर्मितीचे स्वप्न बसवेश्वर पाहत होते. आपल्या स्वप्नांना मार्ग दाखवा अशी प्रार्थना ते कुडल संगम देवाकडे करत होते आणि ते म्हणत होते की देवा, मी विचारांच्या आवर्तात अडकलो आहे. प्रभू, तुम्ही करुणाकर आहात आणि त्यामुळे आपण मला योग्य मार्ग दाखवाल याची खात्री आहे. प्रभू, मला या जगाची उपराठी रीत माहिती आहे. लोक काय करतात बघा. कल्ल नागर कंडरे हाल नेरू यंबरू, कल्ल नागर कंडरे हाल नेरे यंबरू, दीडद नागर कंडरे दीडद नागर कंडरे कोल्लेंबरय्या. अर्थात दगडी नागमूर्तीला दुधाचा अभिषेक करून त्याची पूजा अर्चना करतात, परंतु जिवंत नागाला मात्र ठार मारण्यासाठी धावतात. अशा या उफराट्या आचार विचार यामध्ये तफावत असणाऱ्या आणि समाजात तत्व आणि आचरण यांचा मेळ घालायचा कसा असा प्रश्न माझ्या पुढे आहे. त्यामुळे हे भगवान शिवा, मला मार्गदर्शन करा. हे कुडल संगम देवा, मला मार्गदर्शन करा. महात्मा बसवेश्वर आत्मशोध घेत होते, आत्मचिंतन करीत शिवाशी अनुसंधान साधित होते. चिंतनाच्या या अवस्थेत त्यांना संभ्रमावस्थेतला अर्जुन आणि त्याला मार्गदर्शन करणारी श्री भगवद्गीता आठवली. मित्रांच्या मेळाव्यात त्यांनी भगवद्गीतेची साक्ष काढायला सुरुवात केली. सभोवताली जमलेले मित्र गीतेतील श्लोकामागून श्लोक सांगत होते. त्यांची बिचाऱ्यांची भाबडी समजूत होती की असे करून आपल्या या मित्राला आपण मदतच करतो आहोत. खरा ज्ञानी कोण, त्याचे कार्य काय?
याचे विवेचन करीत असताना अचानक बसवेश्वर उद्गारले, गीताव बल्ल गीताव बल्लात जाननल्ला, गीताव बल्लात जाननल्ला, मात बल्लात जाननल्ला, जाननू जान आत जाननू, जाननू जान आत जाननू, लिंगव नेरे बंदी वा बंदी विदात जाननू, लिंगव नेरे नन विदात जाननू. अर्थात मित्रांनो, एक लक्षात ठेवा की भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली भगवद्गीता तोंडपाठ म्हणता आली म्हणजे आपण विद्वान झालो का? किंवा नित्य वेद पठण करतो, नित्य शिवागमातले श्लोक म्हणतो म्हणून आपल्याला खरे ज्ञान प्राप्त झाले आहे का? नाही रे बाबांनो, ही तर पोपटपंची आहे. भगवद्गीतेतील कर्मयोग जोपर्यंत आपल्याला आचरणात आणता येत नाही, ज्ञानाला कृतीची जोड मिळत नाही, तोपर्यंत हे पढीक पांडित्यच राहणार. मित्रांनो, मला आता जाणवतंय की आपण उगाचच इकडे तिकडे भटकत होतो, संभ्रमित झालो होतो. ते बघा, कर्मयोग जाणणारे समता, न्याय, बंधुता आणि मानवता ही आपल्या लोकशाहीची तत्वे आपल्या आचरणातून सिद्ध करणारे माझे कुडल संगमदेव मला आणि अर्थातच आपल्यालाही मार्ग दाखवण्यासाठी आले आहेत. भगवान शिवाच्या पाठोपाठ सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण शिकलेले शैव दर्शन आणि या अमर मार्गावरील आपले मार्गदर्शक अर्थात आद्य पुरातन शिवसाधक अंतःचक्षू पुढे साकार होत आहे. नवसमाज निर्मितीचे आपले स्वप्न पुढे न्यायचे असेल तर या पूर्व परंपरेचा विचार आपल्याला करावाच लागणार आहे. महात्मा बसवेश्वर आपल्या सोबत्यांना अनादी शिवतत्वाची ओळख करून देत होते आणि ही त्याच वेळेला त्यांना आठवत होते वीरशैव लिंगायत परंपरेतील पंचाचार्य आणि नायनमार भक्तांचं स्वरूप, आणि ते स्वरूप सांगण्यामध्ये ते रंगून गेले. भगवान शिव लोकशाहीचे जागर करणारे, भक्ताच्या लिंग, भाषा, प्रदेश आणि वर्ण किंवा त्यांच्या जातींचा, त्यांच्या सामाजिक स्था सामाजिक स्थानांचा किंवा आर्थिक परिस्थितीचा विचार करताना कधीच दिसत नाही. उलट शिवशिव म्हणत जे त्यांच्या नामस्मरणामध्ये रंगून जातात त्यांना ते प्रेमाने जवळ घेतात. अजन्मा, अजर, अविनाशी असलेले भगवान शिव हे स्वयंप्रकाशी तत्व आणि त्यांचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे जगाचे कल्याण करायचे. आणि म्हणूनच हे शिवतत्व केवळ भारतातच नव्हे तर जगभर लोकप्रिय आहेच, परंतु शिवाचे आणि हिंदू संस्कृतीचे हिंदू धर्म संस्कृतीचे एक अविभाज्य अंतरंग नाते आहे आणि त्यामुळेच हिंदू धर्मांतर्गत येणारे विविध संप्रदाय, मतप्रणाली शिवांपासूनच आपला आरंभबिंदू असल्याचे, तेच आपले आद्य गुरु असल्याचे सांगतात. भारतातील सर्वात प्राचीन अशी उपासना पद्धती म्हणजे शिवोपासना. भारतभर विखुरलेली ज्योतिर्लिंगे, स्वयंभू लिंगस्थाने याच्याबद्दल किती आणि काय सांगू? शिवलिंगाभोवती असणारी पीठिका अर्थात शाळुंका, साळुंका म्हणजे भक्तीचं प्रतीक आहे, तर तिच्या मध्यभागी उभे असणारे लिंग हे शिवतत्वाचे प्रतीक आहे. बहुतेक शिवोपासक या शिवशक्त्यात्मक स्थावर लिंगाची पूजा उपासना करतात. आणि हे सांगताना कलासक्त बसवेश्वरांच्या डोळ्यापुढे प्राचीन काळापासून भारताच्या विविध भागात आढळणाऱ्या, कृपाप्रसाद देणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण स्थावर लिंगस्थानांबरोबरच शिवाच्या विविध अवतारांचे चित्रण करणाऱ्या शिल्पप्रतिमा, रंगचित्रे, काष्टशिल्प आणि शिवोपासनेशी संबंधित असणारी शिवस्थाने तरळत होती. ते सांगत असतानाच ते म्हणत होते, त्या कल्पनेत रंगत असतानाच ते सांगत होते, मित्रांनो, प्राचीन काळापासून शिवोपासनेतील सर्वात प्राचीन परंपरा म्हणजे आपली अर्थात वीरशैव लिंगायत परंपरा आहे. आपली ओळख इष्टलिंग धारक वीरशैव अशी आहे. वीरशैव किंवा इष्टलिंग धारण केल्यामुळे ज्यांना लिंगायत असे म्हटले जाते ते सारेच सांप्रदायिक या शक्तिविशिष्टाद्वैत तत्वाची आणि शक्तिविशिष्ट पूर्ण असलेल्या शिवाची उपासना करतात. आणि म्हणूनच आपल्या तत्वज्ञानाला शक्तिविशिष्टाद्वैत सिद्धांत हे नाव रूढ झालेले आहे. ऋग्वेद कालापासून शिवोपासनेला प्राधान्य दिलेले आपल्याला दिसते. पवित्रम ते विततम ब्रह्मणस्पते या ऋग्वेदातील शिव हा ब्रह्मणस्पती असून त्याला सर्व लिंग रूपाने धारण करावे असे म्हटलेले आहे. ऋग्वेद कालापासून शिवोपासनेला प्राधान्य दिले आहे. पवित्रम ते विततम ब्रह्मणस्पतये या ऋग्वेदातील सूक्तात शिव हा ब्रह्मणस्पती असून त्याला सर्वांनी लिंगरूपाने धारण करावे असे म्हटले आहे. श्वेताश्वेतरोपनिषदामध्ये शिवशक्तीचे वर्णन ब्रह्माप्रमाणेच येते. तर स्कंद पुराणात आकाश लिंगमित्याहु पृथ्वी तस्य पीठिका, आलयः सर्व देवानां लयम लिंगम उच्यते. अर्थात अनंत आकाश लिंग स्वरूप असून पृथ्वी त्याचा आधार म्हणजेच पीठिका आहे आणि संपूर्ण ब्रह्मांड आणि सर्व देवता अंतिमतः या विशाल लिंगातच एकरूप होतात, समाहित होतात, सम्मिलित होतात. आणि म्हणूनच मला वाटतं की जिथे जिथे पाहावे तिथे तिथे देवा, जिथे जिथे पाहावे तिथे तिथे तुझी देवा, सकल विस्ताराचे रूप तुची देवा, सकल विस्ताराचे रूप तुची देवा. अर्थात अनंत आकाश लिंगस्वरूप असून पृथ्वी त्याचा आधार म्हणजेच पीठिका आहे. संपूर्ण ब्रह्मांड आणि सर्व देवता अंतिमतः या विशाल लिंगातच एकरूप अर्थात समाहित होतात असे म्हटले जाते. आणि म्हणूनच मला नेहमीच असं वाटतं, देवा जिकडे पाहावे तिकडे तूच दिसशी, देवा जिकडे पाहावे तिकडे तूची दिसशी, सकल विस्तार रूपात तूच वसशी, सकल विस्तार रूपात तूच वसशी. विश्वचक्षु तूची देवा, विश्वतोमुख तूची देवा, विश्वतो बाहू तूची देवा, विश्वपादहा तूची देवा, हे कुडल संगम देवा. मला नेहमीच असं वाटतं मित्रांनो की या माझ्या अतिशय व्यापक असलेल्या माझ्या या कुडल संगम देवाबद्दल मी काय बोलावं. आणि जवळ असलेले जे मित्र आहेत त्यांनी भगवान शिवाचं हे विश्वरूप ऐकून ओम नमः शिवायचा मंत्रघोष सुरुवात केला. साऱ्यांनी त्यांच्या सुरात सूर मिसळले आणि सगळेजण बसवेश्वरांकडे विलक्षण कौतुकाने पाहू लागले. मित्रांची नजर आपल्यावर खिळलेली पाहून बसवेश्वर घाईघाईने म्हणाले, अरे बाबांनो, मी वेगळं का सांगतोय? श्वेताश्वेतरोपनिषद आणि महानारायणोपनिषदाच्या मध्येही विश्वात्मक देवाची अशी स्तुती आलेली आहे, आठवतं ना तुम्हाला? बसवेश्वर पुढे म्हणाले, मित्रांनो, भगवान शिवांचे हे विश्वव्यापक रूप लक्षात घेताना पुरुष सूक्त आठवले का? ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातील ते नव्वदावे सूक्त. आपल्याला दिसणारे जग हे या विराट परमेश्वराचा अंश आहे असं सूक्त रचेत्या नारायण ऋषींनी सांगितलं. भगवान विष्णूंच्या कृपा प्रसादासाठी हे सूक्त म्हणावे अशी श्रद्धा असली तरी भगवान विष्णू ही अंतिमतः शिवभक्तच ना. त्यांनाही शिवाच्या आदी अनादी अंत नसणाऱ्या विराट रूपाबद्दल परमश्रद्धा आहे. शिवाच्या विश्वरूपाबद्दल कोणालाही संशय नव्हता, परंतु बसवेश्वरांसारख्या कट्टर शिवभक्ताने विश्वरूप साकार करताना पुरुष सुक्ताचा उल्लेख करावा हे तेथे जमलेल्या काही स्नेही जनांना आवडले नाही. एकाने तर स्पष्टपणे आपली नाराजी व्यक्त केली. तेव्हा बसवेश्वरांनी हसून त्याला म्हटले, बंधू, तुला माहीत आहे ना रे, की सर्व पुराण परंपरेतील सर्वात मोठे पुराण म्हणजे स्कंद पुराण. त्याचाच उल्लेख केला जातो. भगवान स्कंद शिवपुत्र कार्तिकेय यांनी सांगितलेल्या या पुराणाचे लेखक महर्षी वेदव्यास आहे. या पुराणाचे सात खंड आहेत. त्यातील माहेश्वर खंडात भगवान शिवांच्या स्थळलीलांचे तर वैष्णव खंडात भगवान विष्णूंच्या स्थळलीलांचे वर्णन केलेले आहे. एकाच पुराणामध्ये दोन भिन्न मानल्या जाणाऱ्या उपास्य दैवतांचे, त्यांच्याशी संबंधित घटनांचे वर्णन का येते याचा सूक्ष्म विचार मानवता धर्माचा जागर करण्यासाठी उत्सुक असलेल्या आपण करायलाच हवा. शैव वैष्णव साधक भक्तगण आपलेच दैवत श्रेष्ठ कसे हे हिरिरीने मांडतीलही, परंतु जातवेद मुनींचे आपण सारे शिष्य आहोत, एका वेगळ्या विचाराने भारावलेले आहोत. आपले उद्दिष्ट हे वेगळे आहे. मानवता धर्माचा जागर करण्यासाठी उत्सुक असलेल्या आपण असा कोता विचार करून चालणार नाही. मित्रा, भगवान शिव हेच आपला अंतिम श्वास असणार आहे. त्यांच्याशी सामरस्य साधणे, त्यांच्याशी एकनिष्ठ राहणे हे तर आपले जीवन ध्येय आहे. इष्टलिंग दीक्षा घेतली त्याच वेळी सतीपती भावाने आपण शिवव्रताचे पालन करू असे वचन आपण आपल्या सद्गुरूंना दिले होते. बंधूंनो, पण एक लक्षात ठेवा, संप्रदायाप्रती एकनिष्ठा असणे हे आपले कर्तव्यच आहे. जोडीलाच समाजामध्ये एकोपा निर्माण करणे आणि त्यातून हे राष्ट्र एकात्म करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. काल काश्मीरवरून आलेल्या यात्रेकरूंचे बोलणे आपण ऐकत होतो ना, आपले सद्गुरू किती गंभीर झाले होते. आजूबाजूला परिस्थिती बदलते आहे. हिमालयाकडून, भारताच्या वायव्य भागाकडून परकीय आक्रमणे सुरू झाली आहेत. अशा वेळी आपल्या सीमांचे, आपल्या राष्ट्राचे रक्षण करणे हे आपले महत् कर्तव्य आहे आणि त्यासाठीच माणसा माणसातील भेदभाव आपल्याला संपवावे लागतील. जातीपातींचा विचार न करता सगळी माणसे त्या व्यापक ईश्वराचेच अंश आहेत हे लोकांना पटवून द्यावे लागेल. अशा वेळी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये भेद करून चालेल का? आपण आपल्या उपासनेवर दृढ आहोतच. जीवनाच्या अंतिम श्वासापर्यंत आपण आपल्या इष्टलिंगाच्या प्रती दृढही राहणार आहोत. प्रसंग मिळेल तेव्हा तेव्हा शिव हेच सर्वोत्तम हे देखील आपण इतरांना पटवून देणार आहोत. आपला आपल्या वीरशैव लिंगायत संप्रदायाचा विस्तार करणार आहोत. शिव हाच आपला अंतिम श्वास असणार आहे. पण त्याच वेळी मित्रांनो, राष्ट्रीय हित लक्षात घेऊन परकीयांपुढे शिव विष्णू असा फरक करत आपल्यातील दरी तर वाढणार नाही ना.
मतभेदांपेक्षाही मनभेद निर्माण होणार नाहीत ना, याची दक्षता आपल्याला घ्यावीच लागणार आहे. शिवथोर विष्णू थोर ऐसे भांडो भांडणार, आम्ही न लागू त्या छंदा, व्यर्थ कोण करील निंदा. मित्रांनो, ही आपली भूमिका असली पाहिजे. असे करण्यामागे असलेले सामंजस्य आणि समन्वयाचे सूत्र खरं तर आपल्या संप्रदायाने आपल्याला केव्हाच दिलेलं आहे. शिव विरोधरहितम शैवम वीरशैवम विदुर्बुधाः मानणाऱ्या आपल्यासारख्या वीरशैवांनी हे लक्षात घ्यायला हवं. कोणताही धर्म, प्राणी यांचा द्वेष न करता वैरभावरहित होऊन उदात्त भावनेने सर्वांशी मिळून मिसळून वागण्याची शिकवण आपल्या श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथाने दिलेली आहे. ती कशी विसरता येईल? लक्षात घ्या, केवळ शिवपुराणातच नव्हे तर विष्णू पुराणातही शिवमहात्म्य आलेले आहे. या विश्वव्यापक पुरुषाला नारायण म्हणा किंवा परशिव म्हणा, शेवटी ते माझ्या कुडल संगम देवाचे स्वरूप आहे ना. आणि मग समस्त वेदांच्या पलीकडे दहा अंगुले असणाऱ्या अशा भगवान शिवांचे वर्णन मी कसे करावे बरे, तुम्हीच सांगा. त्या शिव परमात्म्याचा आकार हा अणुहूनही सूक्ष्म आणि त्याचवेळी अवघ्या चराचराला, अवकाशाला आपल्या कवेत घेणार आहे. मित्रांनो, हे सगळं वर्णन आपल्याला बसव वचन संपुट एक वचन क्रमांक पाच एकतीस मध्ये मिळतं, हे लक्षात ठेवा. भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या भक्तांमध्ये सुसंवाद समन्वय असेल तरच आपण हा समाज बदलण्याचे स्वप्न पुरे करू शकू, हे लक्षात घ्या. स्कंद पुराण केदारखंड मध्ये अध्याय आठवा, पीठिका विष्णुरूपम स्यात लिंगरूपी महेश्वरः तस्मात् लिंगार्चनम श्रेष्ठम सर्वेषामपि वै द्विजः असे नमूद करीत भगवान शिव आणि विष्णूंचे एकरूपत्व दाखवून समन्वयाचा केलेला प्रयत्न देखील आपण लक्षात घ्यायला हवा आहे. आपले म्हणणे आपल्या सवंगडांना पटते हे पाहून महात्मा बसवेश्वर पुढे सांगू लागले. हिंदू तत्वकल्पनेनुसार परमात्म्याच्या निराकार रूपास ब्रह्म म्हणतात. ओम इति ब्रह्म असं तैतरो तैतरीयोपनिषदाने सांगितलेलं आहे. अर्थात ओम हेच ब्रह्म आहे आणि हे परब्रह्म ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, रंग, आकृतीरहित असून ते नित्य, निराकार आणि सर्वव्यापक असते. जो साधक या निराकार ब्रह्माची उपासना करतो त्यालाच ज्ञानी म्हणतात. हीच भावना भगवत पुराण भागवत पुराण, भगवद्गीता, विष्णू पुराण वेगवेगळ्या उपनिषदांमध्ये व्यक्त झालेली आहे.
व्यापक परब्रह्माच्या या कल्पनेचे रूप माझ्या कुडल संगमदेवांमध्ये पाहायला मिळते. आणि म्हणूनच मी कधी कधी कुडल संगमदेवांना म्हणत असतो, हे देवा, तू गंगाधर, गौरीश्वर, शंकर, पंचमुख, दशमुख असलेला नंदीवाहक नाहीस. त्रिशूल, खडवांगधारी, ब्रह्मकपाल, विष्णू कंकाल, दंड धरलेला प्रलयकालीन रुद्रही नाहीस, तर निराकार स्वयंभूलिंग म्हणूनच मी आपणास जाणले आहे कुडल संगम देवा. वचन सिद्धांत सारामधलं पाचशे दोनशे सत्तावन्नावं वचन नक्की पहा. अर्थात माझा कुडल संगमदेव त्याच्या इच्छेप्रमाणे हजार मस्तके, हजार नेत्र, हजार हातपाय धारण केलेला केलेला आहे. आणि म्हणूनच त्याच्या पायातून इंद्राचा, मनातून चंद्राचा, कपाळातून अग्नीचा, मुखातून रुद्राचा, तर भुजांमधून विष्णूचा आणि मांडीतून ब्रह्मदेवाचा जन्म झालेला आहे. हे वचन देखील मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं वचन क्रमांक बहात्तरमध्ये बघा. थोडक्यात सांगायचा भाग एवढाच आहे की जेव्हा आपण महात्मा बसवेश्वरांच्या कार्याचं, त्यांच्या व्यक्तित्वाचं काही दर्शन घेणार आहोत, हे दर्शन घेत असताना कुठलेही एकांतिक भूमिका आपली असू नये आणि ही एकांतिक भूमिका न मांडता बसवेश्वरांची जी समन्वयाची भूमिका आहे ती भूमिका मला फार महत्त्वाची वाटली आणि त्या भूमिकेतूनच मी क्रांतदर्शी महात्मा बसवेश्वर हा ग्रंथ लिहिलेला आहे. बसवेश्वरांचं एक अतिशय सुंदर वचन आहे, इव्व नारव इव्व नारव इव्व नारव एंदे निसदीरय्या. इव्व नारव इव्व नारव इव्व नारव एंदे निसदिरय्या. हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा असा प्रश्न उपस्थित नका करू मित्रांनो. इव्व नम्मव इव्व नम्मव इव्व नम्मव एंदे निसदय्या. इव्व नम्मव इव्व नम्मव इव्व नम्मव, हा आमचा आहे, हा आमचा आहे, हा आमचाच आहे असं हे कुडल संगमेश्वरा तू कायम आमच्या मुखातून वदवून घे. हे मुखातून वदवून घेण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी केलं आणि म्हणूनच आज त्यांचा वीरशैव संप्रदाय हा आपल्याला असं दिसेल की जगामध्ये त्यांच्या नावाने ख्यातनाम झालेला आहे. हा ख्यातनाम होत असताना एक गोष्ट नक्कीच आहे की आजच्या संदर्भामध्ये क्रांतिकारक अशा विचारसरणीचे समाजसुधारक म्हणून, क्रांतदर्शी अर्थात द्रष्टे समाजपुरुष म्हणून महात्मा बसवेश्वर आपल्याला सर्वज्ञात आहे. मात्र एक नक्कीच आहे मित्रांनो की कुठलाही समाजसुधारक हा पूर्व परंपरेशी निगडीत असतो. त्या एक अक्षय अशी विचारधारा जी आपल्या भारतीय सगळ्या तत्वप्रणालीमधून वाहतो आहे, त्या तत्वप्रणालीच्या सगळ्या त्या अमृतमयी अशा तत्वांवर त्याचंही पोषण झालेलं असतं. आणि हे म्हणणं महात्मा बसवेश्वरांनी अत्यंत सुंदर पद्धतीने पटवून दिलं आहे. ते असं म्हणतात की दुधाच्या काठी गुळाचा चिखल, दुधाच्या काठी गुळाचा चिखल, शर्करेची रेती, शर्करेची रेती, तरंग अमृताचे फेसाळ. आणि अशा वेळेला इतकं सगळं छान असताना काही मंडळी मात्र अलग विहीर खोदून खारे पाणी पिणाऱ्या अभाग्यांसारखी माझी बुद्धी कधीच भ्रमित होऊ देऊ नको कुडल संगमेश्वरा. हे जे वचन आहे बसवेश्वरांचं, ते वचन बसव वचन साहित्य ग्रंथ मध्ये पहिल्या क्रमांकाचं वचन आहे, फार महत्त्वाचं वचन आहे. याचं कारण असं आहे की शेवटी विश्वव्यापक अशा भगवान शिवांचे भक्त असणारे उदार मतवादी अशा वीरशैव तत्वज्ञानाचा वारसा मिळ मिळ वारसा जगभर नेणारे महात्मा बसवेश्वर हे अतिशय महत्त्वाचं असं एक काय म्हणूया आपण दिशादर्शक आणि कायम नतमस्तक व्हावा असा मानदंड आहे. मात्र हा मानदंड ज्या आधारावर उभा आहे, ज्या भारतीय उपनिषदांवर उभा आहे, कारण बसवेश्वर हे नक्कीच आहेत मुळामध्ये विलक्षण प्रज्ञावंत आहेत, प्रज्ञेचं एक चालतं बोलतं ते रूप आहे. पण बघा, असं असतानाही आपल्या प्रज्ञेचा, आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या रूपसौंदर्याचा कसलाही अभिमान बसवेश्वरांना नाही. आणि त्यामुळेच कुठेही आपल्याला असं दिसेल की महात्मा बसवेश्वरांनी आपण काहीतरी वेगळा धर्म स्थापन करतोय अशी भूमिका कधीच घेतलेली दिसत नाही. उलट जेव्हा आपण नीट विचार करतो, आणि तो विचार मी माझ्या ग्रंथामध्ये केलेला आहे की अनुभव मंटपाची स्थापना असेल, त्या अनुभव मंटपाच्या निमित्तानं भारतभरातल्या किंवा त्या भाषेत बोलायचं तर अखंड हिंदुस्थानामधल्या वेगवेगळ्या शारीरिक कष्ट करणाऱ्या आणि विचारवंत असणाऱ्या मंडळींना एकत्र करत असताना महात्मा बसवेश्वरांच्या या अनुभव मंटपाच्या मागे जी बैसक आहे, जी बैठक आहे, ती व्यापक विचार करणाऱ्या वीरशैव लिंगायत संप्रदायाच्या तत्वज्ञानाची. आठवत असेल आपल्याला श्री सिद्धांत शिखामणीच्या मध्ये एक श्लोक आहे, ब्राह्मणः क्षत्रियो वापि वैश्यो शूद्र एव वा ब्राह्मणः क्षत्रियो वापि वैश्यो शूद्र एव वा अंत्यजो वा शिवभक्तः शिवन मान्य एव सहा. अर्थात काय, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा क्षुद्र असो, त्याच्या जातीपेक्षा, त्याच्या वर्णापेक्षा त्याच्या ठिकाणी परिपूर्ण अशी शिवभक्ती असल्यास तेथे जातीचा विचार होऊ नये, असा स्पष्ट आदेश भगवत्पाद जगद्गुरू श्री रेणुकाचार्यांनी दिलेला दिसतो. किंबहुना त्यातच आणखी एक विधान आपल्याला मिळतं, एक श्लोक मिळतो, शिवभक्ती समावेश को जाती परिकल्पना इंधनेषु अग्निदग्धेषु कोवा भेदः प्रकीर्त्यते. म्हणजेच सर्व समावेशक अशा शिवभक्ती रूपी अग्नीमध्ये सारे जातीभेद हे दग्ध होतात. कारण जर एकदा तुम्ही अग्नी पेटवला आणि तो प्रज्वलित झाला की त्याच्यामध्ये जे जे टाकाल ते ते भस्मसात होतं. हे तर साक्षात शिवांच्या तेजापासून हा अग्नी निर्माण झालेला आहे. आणि हा शिवही कसा, तर जगातल्या लोकशाहीचा आद्य उद्गात आहे. आणि त्यामुळेच असं आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की शिवभक्तांनी परमार्थतः जन्ममरणाचे सूतक पाळू नये, अशौच मानू नये. हे भगवत्पाद जग जगद्गुरू रेणुकाचार्यांनी तर सांगितलेलंच आहे. त्यामुळे मुळातच निरर्थक कर्मकांड, सूतकादी शौच अशौचाच्या कल्पना या संप्रदायांनी टाळलेल्या आहेत. बसवेश्वरांचं वेगळेपण असं आहे की या सगळ्या कल्पना ग्रांथिक रूपामध्ये आपल्याला दिसतात, मात्र या ग्रंथरूपाला, या ग्रांथिक कल्पनांना अनुभव मंटपाच्या रूपानं सगुण साकार करण्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य महात्मा बसवेश्वरांनी केलं. हे कार्य करत असताना प्रस्थापित कर्मकांडग्रस्त, जातीभेदग्रस्त अशा समाजाच्या विरोधात ते एखाद्या वीर योद्ध्याप्रमाणे दंड थोपटून उभे राहिले. आणि हे वीरत्व जे आहे बसवेश्वरांचं ते एकीकडे त्यांच्या मूळच्या निर्भय अशा वृत्तीचं, त्यांच्या सर्वसमावेशक अभ्यासाचं जसं लक्षण आहे, तसंच ते वीरशैव तत्वकल्पनेतील गणाचार कल्पनेचं देखील सत्वांश येतो. आणि हे लक्षात घेऊन मित्रांनो, बसवेश्वर जयंतीच्या पूर्वसंध्येला मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि उद्यापासून आपण बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं किंवा महात्मा बसवेश्वरांच्या या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण काही असाच संवाद साधत जाणार आहोत. महात्मा बसवेश्वर आणि पंचाचार्य परंपरेतील जगद्गुरू एकोरामाराध्य यांचा लिंगोद्भव दिवस हा देखील अक्षय तृतीयेला येतो. हा देखील निव्वळ योगायोग नाही आहे बघा. हा जो दोघांच्या मधला एक अनुबंध आहे, दोघांमधलं जो एक आंतरिक नातं आहे, ते नातं देखील आपण या स्नेहसंवादूच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण नक्की ऐका, विचार करा आणि या विचार जर आपल्याला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.